हा, चालू झालं.
जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी, जय भीम, जय महाराष्ट्र. तर आजचा हा व्हिडिओ बनवण्याचे कारण एक असं की दिल्ली इथे आपण 1 जानेवारीला आपलं उपोषण होणार आहे आणि हे उपोषण महाराष्ट्रात पहिल्या वेळेस कुठला तरी एक आदिवासी कार्यकर्ता दिल्ली इथे उपोषणाला बसत आहे. आणि दिल्ली इथे उपोषण करण्याचं कारण एक असं की गेल्या काही 75 वर्षामध्ये आपले वन जमिनी असेल, गायरान जमिनी असेल व आपली शेती महामंडळाची जागा असेल व आपली नगरपालिकेची असेल, कुठलीही सरकारी जागा असो, इरिगेशनची व कुठलीही जागा असो, आपण ह्या जाग्याचे आपले आतापर्यंत आपल्या लोकांनी दावे दाखल केलेले होते कलेक्टर ऑफिसला, प्रांत ऑफिसला, पण हे दावे अपात्र करण्यात आलेले आहेत. शासनानेही बार बार शासन निर्णय काढले. 1990ला शासन निर्णय काढला, 1900 तुम्हाला सांगतो 6मध्ये काढला, पण ह्या शासन निर्णयाचं कुठलंही काही दखल सरकारी अधिकारी घेत नसल्यामुळं हे तर सांगा, उच्च न्यायालयाने 1990मध्ये आदेश काढला होता की या गायरान जमिनी यांचे लगे नावावर करा, तरीही त्या उच्च न्यायालयाला सुद्धा मोजत नाही अधिकारी. म्हणून ह्या उपोषणानंतर आपल्या आदिवासी बांधवांच्या सर्व जागा नावावर होणार आहेत आणि जेव्हा तुमच्या हातात सात बारे तुमचे उतारे भेटत नाही तोवर आमचं उपोषण हटणार नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी बांधवांना माझी नम्र विनंती आहे की आपले कागदपत्र लवकर जमा करा आणि वर्ग 2च्या ज्या जमिनी आहेत, ज्या जमिनी आदिवासींच्या जमिनी ज्या इतर समाजाने खरेदी केल्या म्हणतात ते आम्ही घेतल्यात, पण आदिवासीची वर्ग 2ची जमीन कोणालाही घेता येत नाही. म्हणून आम्ही असं ठरवलं की त्यांनी ती जमीन घेतलेली आहे त्याच्यावर 5 वर्ष त्या लोकांना जामीन होणार नाही. मग त्याने बंगले बांधू, येरी मळे करू, त्याला ती जमीन सोडून द्यावा लागणार आहे. का की ह्या पूर्ण शासनाच्या नुसारच आपण काम करतोय. का की माझं काम कर्तव्य आज आहे की ह्या जमिनी त्या वारिसाला मिळाल्या पाहिजे, ज्यांच्या आज्या पंजा कोणी या जमिनी घेतल्या, कोणी फसून घेतल्या, कोणी बळत तिथं बसलेत, दमदाटी देऊन आपल्या लोकांना हुसकून दिलं. तुम्ही घाबरू नका, भेऊ नका, आता आपल्या जमिनी आपल्याला मागं भेटणार आहेत. आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती की आपले सर्वांचे व्हिडिओ पडल्या पाहिजे, आपले व्हिडिओ पडानात.